दिसतो? काय दिसतो मोठा? किती? कार्तिकी कार्तिक कार्तिकी कार्तिक काय अर्थ नाही. माहिती काय कुठे आलं चालू. बघा, हे बैजिक राशीचं उदाहरण आहे आणि या बैजिक राशीच्या उदाहरणामध्ये जेव्हा आपल्याला एक छेद ए वजा बी प्लस एक छेद बी वजा ए असं उदाहरण येतं आणि त्यामध्ये जेव्हा प्लसचं चिन्ह असतं तेव्हा आपल्याला क्रॉस गुणाकार करावा लागत असतो. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, बी वजा ए ना एकला गुणायचं आहे, ए वजा बी ना एकला गुणायचं आहे आणि परत एकदा ए वजा बी गुणिले बी वजा ए यांचा गुणाकार करायचा आहे, है की नाही? असे उदाहरण शिकलो बघा आपण, तीन भागिले पाच प्लस दोन भागिले चार. तर आपण असं करून एक कृती करून दाखवली होती तुम्हाला, असा गुणाकार करून असा गुणाकार, आठवतं का? त्याच पद्धतीचा गुणाकार आहे. तुम्ही सोडवलं की उदाहरण, तुम्ही तुम्हाला जमलं का बाकीच्या याला? ठीक आहे, पहा आता. हां, बी वजा ए न कोणाला गुणायचं? एकला. जेव्हा आपण एकला गुणत असतो तेव्हा गुणाकार जो आहे तोच येतो. हं म्हणजे बी वजा ए न एकला गुणलं तर गुणाकार काय येणार आपला? तोच येणार. लक्षात बसलं? आणि इथं जे चिन्ह असेल ते देऊन टाकायचं आपल्याला इथं सुरुवातीला अगोदर. आता परत ए वजा बी न कोणाला गुणायचं आपल्याला? एकला गुणायचं, म्हणजे गुणाकार सुद्धा तो जशाला तसाच राहणार, आहे की नाही? मग इथं काय लिहायचं? ए वजा बी कधी करायचं असं? जेव्हा एकला गुणत असतो तेव्हा. दोन न गुणायचं असलं तर त्याला सगळ्या संख्येला दोन गुणत बसावं लागेल. हं आता परत खालचा गुणाकार करायचा आपल्याला. आता ही पद्धत शिकवलेली मी तुम्हाला. सुरुवातीला काय करायचं? ए न बी ला गुणायचं, नंतर ए न ए ला गुणायचं, नंतर बी न बी ला गुणायचं, नंतर बी न ए ला गुणायचं. पण चिन्ह सोडायचे नाही, कारण चिन्ह काय असतात आपले महत्वाचा पॉइंट असतो, आहे की नाही? मग सांगा ए न बी ला गुणलं काय येईल? ए बी. त्याच्यानंतर आता परत ए ने कोणाला गुणायचं? ए ला. आता हे ए प्लस ए आणि हे काय आहे? मग प्लस गुणिले मायनस मायनस. आता ए न कोणाला गुणायचं? ए ला. आलं लक्षात? ए न ए ला गुणल्यावर एचा वर्ग होईल. आता बी न कोणाला गुणायचं? बी ला. हे मायनस ए आणि हे काय आहे? Minus plus minus. बी न बी ला गुणल्यावर बीचा वर्ग. आता बी न कोणाला गुणायचं? ए ला. हे मायनस ए हे मायनस ए, दिसतं का? मायनस मायनस काय होईल? प्लस बी ए होईल. इथं बी ए किंवा ए बी. कळलं का? इथं बघा काय कटत आता वरती. हे मायनस ए प्लस ए जर दोन्ही चल सारखे असतील आणि ते मायनस प्लस असतील किंवा प्लस मायनस असतील ते काय होत असते? कट होत असते. वर सुद्धा बघा अजून हे प्लस ए मायनस काय झालं? कटलं बघा आता. हा वरती काही राहिलं का मग? जेव्हा वरती काही नसतं तेव्हा काय असतो? एक. आता ए बी ए बी किती झालं? म्हणून त्याला काय करायचं? दोन ए बी करायचं. काय करायचं? दोन ए बी. हे ए वर्गाला सुरुवातीला लिहू आपण, दिसतं का? आणि बी वर्गाला काय करू? शेवटी लिहू असं. अ आता राहिला आपला चिन्हाचा प्रश्न. ए ला काय लागेल इथं चिन्ह? ए बी ए वर्गाला चिन्ह कोणतं आहे आपलं? मग इथं घ्यायचं मायनस. अ बी वर्गाला कोणतं चिन्ह आहे? मग इथं घ्यायचं बी वर्गाला मायनस. ए बी आहे, ए बी कसे चिन्ह आहे यांचे? प्लस, म्हणून इथं घ्यायचं प्लस. हे झालं आपलं उत्तर. याला आपण उत्तराला चेंज करू शकतो, अजून करायची काही गरज नाही. आलं लक्षात? हे झालं आपलं उत्तर. लिहून घ्या.